मिरजेतील जनतेने शालेय पोषण आहाराचा ठेकेदाराकडून होणारा अपहार हा चव्हाट्यावर आणला आहे. मात्र ठेकेदार हा रस्त्यावरती तांदूळ फेकून फरार झाला आहे. मिरज शहरातील वैरण बाजार येथील रस्त्यावर दहा पोती तांदूळ टाकून पळून जाण्याची घटना घडली आहे. सूर्यकांत शेंगणे याच्याकडे शहरातील पाच शाळांचा शालेय पोषक आहाराचा ठेका होता. सुट्टीचा दिवस असताना पाटील गल्ली येथील गोडाऊनमधून दहा पोती तांदूळ गाडीतून नेला जात होता. काही नागरिकांनी या गाडीचा पाठलाग करून वैरण बाजार येथे ही गाडी पकडली. गाडी पकडल्यानंतर गाडीच्या चालकाने तांदळाची पोती रस्त्यावर टाकून पळ काढला. या घटनेची माहिती शहर पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी तांदळाची पोती जप्त करून पंचनामा केला आहे. या प्रकरणी अद्याप कुणावरही गुन्हा दाखल झालेला नाहीये. या प्रकरणात राजकीय हस्तक्षेप होत असल्याचीही चर्चा सुरू आहे. शालेय पोषक आहाराचा अपहार करणाऱ्यावर कडक कारवाई करण्याच्या मागणी शिवसेनेचे चंद्रकांत मैंगुरे यांनी केली आहे.
वापरला जाणारा काळा बाजार करून विकणाऱ्या तांदळाचा आज पर्दाफाश झालेला आहे. आज शालेय शालेय पोषण आहार म्हणून जे लहान मुलांसाठी त्यांच्या आहारासाठी वापरलं जाणारं तांदूळ आज काळा बाजार करणाऱ्यांनी कित्येक कित्येक शाळेचा ठेका घेतलेला आहे. त्या ठेक्याचं तांदूळ यांनी काळा बाजार बाजारामध्ये विकण्याचं काम चालू केलेलं आहे. यापुढे जर हा काळा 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 तांदूळ जे आहे यांच्यावर कारवाई न करता जर तसंच जर सोडलं तर यांच्यावर एक दबाव बसणार नाही. तर म्हणून आम्ही शिवसेनेच्या वतीने एवढं सांगतो, कलेक्टर असू दे, प्रांत असू दे, तहसीलदार असू दे, यांच्याकडे जाऊन निवेदन देऊन त्यांच्यावर कारवाई करा म्हणून असं आम्ही सविस्तर सांगणार आहे.
आज मी इथे शालेय पोषण आहाराचं तांदूळ जात असताना गाडी पकडलेली आहे. हे हा पोषण आहार कायम ह्यांनी सारखं विकत होते, ह्यांच्या मागावरच होतो, परंतु आज हा आमच्या हातात सापडला. कधी रात्री रात्री बेरात्री ह्यांनी विकायचे. एकदा पहाटे चार वाजता सुद्धा ह्यांनी विकताना माझ्या मिस्टरांनी त्याच्याबद्दल तक्रार केली होती. तेव्हा टेम्पोवाला सगळा माल टाकून पळून गेलता. माझे दीर ते सुद्धा टेम्पो तसं सोडून आपल्या नवीन घरामध्ये पळ काढून गेलते. त्याच्यानंतर नऊ साडेनऊ वाजता त्यांची ना आमची तक्रार झाली होती. तेव्हापासून तो तांदूळ त्यांनी दुसरीकडे कुठं तर लपवण्यास सुरुवात केली. पण आज तो आम्ही बरोबर रंगे हात फडावरती इथं अब्बास चौक हायस्कूल रोड या ठिकाणी आम्ही तो टेम्पो पकडला.
Ganesh Awale, S B N Marathi, Miraj.